नमस्कार. वर्ष 2025 वार्षिक राशीफल या शृंखलेमध्ये आज मकर राशीची चर्चा आहे. मकर राशीच्या जातकांसाठी वर्ष 2025 हे कसे व्यतीत होणार याची आज येथे ज्योतिषीय चर्चा आपण पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. वार्षिक राशीफलाचा विचार करताना प्रामुख्याने शनी, गुरु आणि राहू केतू यांचा विचार करणे हे महत्त्वाचे असते, कारण हे ग्रह दीर्घकाल एका राशीमध्ये वास्तव्यास असतात आणि त्यामुळे त्यांचे परिणामही जातकावर दीर्घकाळ टिकणारे असतात. वर्ष 2025 मध्ये शनी, गुरु आणि राहू केतू हे चारही ग्रह आपले राशी परिवर्तन करणार आहेत. राहू आणि केतू हे एकाच वेळी राशी परिवर्तन करत असतात, कारण हे दोनही ग्रह एकमेकांच्या बरोबर समोर असतात, म्हणजे 180 अंशावर असतात. मकर राशीचा विचार करताना वर्ष 2025चा सुरुवातीचा कालखंड हा तुमच्यासाठी थोडा त्रासाचा असणार आहे, कारण सध्या तुम्हाला साडेसाती सुरू आहे आणि शनी हा ग्रह तुमच्यासाठी द्वितीय भावातून म्हणजे धनभाव आणि कुटुंब भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला असला तरी कुटुंबामध्ये हा शनी कलह निर्माण करणार आहे, परंतु साडेसाती ही तुमच्यासाठी संपणार आहे आणि त्यामुळे मकर राशीला चांगले दिवस येण्यास सुरुवात होणार आहे. 29 मार्च 2025 रोजी शनी हा ग्रह राशी परिवर्तन करत आहे आणि याच दिवशी मकर राशीची साडेसातीमधून मुक्तता होणार आहे आणि मकर राशीच्या जातकांसाठी तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा भाव आहे आणि येथे असलेल्या ग्रहाची दृष्टी ही भाग्यभावावर पडते, त्यामुळे तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळणार आहे, कारण शनी हा ग्रह तुमचा राशीशही आहे. करिअरमध्ये हा शनी तुम्हाला अनुकूल सफलता मिळवून देणार आहे. आर्थिक स्थितीसुद्धा तुमची भक्कम असणार आहे आणि पारिवारिक सौख्यसुद्धा हा शनी तुम्हाला मिळवून देणार आहे. आणि जुनी रखडलेली कामे तुमची शनी राशी परिवर्तनानंतर मार्गी लागणार आहेत. नोकरीत सुद्धा प्रमोशनचे योग आहेत आणि नवीन प्रोजेक्ट हाती लागण्याची शक्यता सुद्धा हा शनी निर्माण करत आहे. परंतु आपल्या सहकर्मी लोकांशी सलोख्याने वागणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे. व्यापाऱ्यांसाठी हा कालखंड चढाओढीचा असणार आहे, परंतु त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश देखील मिळणार आहे आणि नवीन संधी ह्या चालून येणार आहेत. परंतु आपले निर्णय हे तुम्ही विचारपूर्वक घेणे हे देखील गरजेचे आहे.
सध्या गुरु मकर राशीला पंचम भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे आणि मे महिन्यापर्यंत तो पंचम भावातच असणार आहे. या कालखंडामध्ये विवाहेच्छुकांचे विवाह जमावण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा गुरु अनुकूलता निर्माण करत आहे. परंतु गुरु हा ग्रह दिनांक 14 मे 2025 रोजी आपले राशी परिवर्तन करेल आणि तो मिथुन राशीत प्रवेश करेल, तेव्हा मकर राशीसाठी तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. या कालखंडामध्ये तुमचे विरोधक हे काहीसे नरमलेले दिसून येतील. करिअरसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु तुम्हाला अनुकूलता प्राप्त करून देणार आहे. परंतु हा गुरु अतिचार गतीत असल्याने दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी पुढील राशीत जेव्हा जाईल तेव्हा सुद्धा हा कालखंड विवाह सुखासाठी उत्तम कालखंड आहे. या कालखंडात विवाहितांचे विवाह सुद्धा जमून येऊ शकतात आणि संततीची कामना असणाऱ्यांसाठी सुद्धा हा गुरु अनुकूलता घेऊन येत आहे. करिअरमध्ये उन्नतीचे योग हा गुरु तुम्हाला देणार आहे. दाम्पत्य जीवन सुखमय व्यतीत होण्यासाठी तुम्ही पांढऱ्या वस्तूंचे दान केल्यास तुम्हाला ते लाभकारक ठरणार आहे. आणि राहू हा ग्रह सध्या मकर राशीसाठी तृतीय भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे आणि राहूची फळे सुद्धा तुम्हाला ही शुभकारक आहेत. परंतु दिनांक 29 मे 2025 रोजी राहू आणि केतू हे दोनही ग्रह राशी परिवर्तन करतील आणि क्रमशः ते कुंभ राशीत आणि सिंह राशीमध्ये आपले गोचरीचे भ्रमण करतील. मकर राशीसाठी द्वितीय भावातून राहूचे भ्रमण हे फारसे अनुकूल नाही, कारण हा कुटुंबाचा भाव आहे. कुटुंब भावातील राहू हा नात्यामध्ये तणाव निर्माण करू शकतो आणि मुख्य म्हणजे हा राहू तुम्ही व्यसनांपासून दूर राहा असे सुचवत आहे. त्यानंतर बोलण्यामध्ये सुद्धा तुमच्या माधुर्य ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे, कारण द्वितीय भाव हा वाणीचा देखील भाव आहे आणि येथे असलेला राहू हा वाणीत कटुता निर्माण करतो आणि त्यामुळे सुद्धा तुमचे संबंध हे दुरावण्याची शक्यता निर्माण होत आहे. तसेच द्वितीय भावातील हा राहू मानसिक चिंता सुद्धा उत्पन्न करणार आहे. परंतु राहू केतूचे हे भ्रमण आध्यात्मिक उन्नतीसाठी मात्र तुमच्यासाठी लाभकारी असणार आहे. घरातील वातावरण बिघडणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि अष्टम भावातील केतूचे भ्रमण तुमच्यासाठी गूढ ज्ञानाची जर तुमच्या इच्छा असेल तर त्यासाठी तो चांगला आहे. साधना किंवा जप, नामस्मरण यासाठी हा केतू तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. आणि घरच्यांचा सल्ला ऐकणे हे तुमच्यासाठी वर्षभरासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. आर्थिक स्थितीचा विचार करता अनावश्यक पैसा हा खर्च करू नये आणि मुख्य म्हणजे या कालखंडामध्ये कर्ज काढू नये. तसेच आर्थिक स्थिती भक्कम राहण्यासाठी गरजूंना मदत केल्यास शनी हा ग्रह तुमच्यासाठी अनुकूलता निर्माण करणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता पंचम भावातील गुरु हा आहारावर नियंत्रण ठेवा असे सुचवतो आणि हा गुरु जेव्हा गोचरीने दिनांक 14 मे 2025 रोजी राशी परिवर्तन करेल तेव्हा तो मकर राशीच्या जातकांसाठी षष्ठ भावात येईल आणि षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. येथे असलेला गुरु हा तुमची रोग, रिपू आणि ऋणातून मुक्तता करणारा असणार आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा तुमचे या कालखंडात मधुर राहणार आहे. साडेसाती संपल्यानंतर दिनांक 29 मार्च 2025 पासून दाम्पत्य जीवनात जो काही तणाव होता तो निवळण्यास हळूहळू सुरुवात होणार आहे. आणि प्रेमीजनांचा विचार करता सुरुवातीचा कालखंड म्हणजे जानेवारी 2025 ते मे 2025 पर्यंतचा कालखंड हा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. त्यानंतर शनीचे जे राशी परिवर्तन होणार आहे तेव्हा शनीची दृष्टी ही पंचम भावावर पडत आहे. पंचम भाव हा भावनांचा आणि प्रेमाचा भाव असल्याने प्रेमी जीवनावर त्याचा विपरीत परिणाम होताना दिसून येत आहे, कारण ह्या पंचम भावावर शनीची तिसरी दृष्टी पडणार आहे. त्यामुळे प्रेमीजनांमध्ये उदासीनता किंवा मतभेद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. तसेच हा शनी संततीशी सुद्धा मतभेद घडवून आणण्याचे संकेत देत आहे, कारण पंचम भाव हा जसा प्रेमाचा आणि भावनांचा भाव आहे तसाच तो संततीचा सुद्धा भाव आहे. आणि विद्यार्थी वर्गाचा विचार करता यावर्षी मकर राशीच्या जातकांना मेहनत ही जास्त करावी लागणार आहे, कारण पंचम भाव हा विद्येचा सुद्धा भाव आहे आणि त्याच्यावर शनीची दृष्टी पडल्याने विलंबाने किंवा शिक्षण घेताना त्यामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे. तसेच अभ्यासाबद्दल दुराग्रह किंवा उदासीनता सुद्धा हा शनी निर्माण करू शकतो. परंतु जे विद्यार्थी परदेशी जाऊन उच्च शिक्षणासाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड अनुकूल असणार आहे. अशा रीतीने आज आपण वर्ष 2025 चे वार्षिक राशीफल पाहिले. पुढील भागामध्ये कुंभ राशीची चर्चा पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे त्याच्या नोटिफिकेशन्स या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आज येथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.